नमस्कार. आज अ, Mohol नगर परिषदेसाठी महत्त्वपूर्ण अशी छाननी होती. या छाननीमध्ये विरोधकांकडून तुमचा अर्ज बाद करण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न झाले असं समजतंय. काय सांगताल त्या बाबतीत?
या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं
हं.
Shivsena व राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांच्या संयुक्त वतीने वीसच्या वीस अर्ज नगरसेवकाचे आणि एक नगराध्यक्षाचा असे एकवीस अर्ज होते. Mohol शहरातल्या सर्व अपक्ष व पक्षीय यांच्याकडून एकशे अडुसष्ट उमेदवारी अर्ज सादर केले गेले. नगराध्यक्ष पदासाठी अठरा अर्ज म्हणजे जवळजवळ एकशे शहाऐंशी अर्ज या ठिकाणी सादर केलेले असताना केवळ आणि फक्त रमेश बारसकर यांच्या अर्जावर हरकत घेतली गेली आणि ती हरकत घेतल्यानंतर त्याच्यावर सुनावणी झाली आणि निवडणूक निर्णय अधिकारी आदरणीय पाटील साहेबांनी या ठिकाणी निर्णय दिला. आम्ही त्या निर्णयाचं स्वागत करतो. Mohol शहरातली जनता व वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक तीन मधली जनता सातत्यानं रमेश बारसकर यांना तीन निवडणुकीमध्ये या Mohol शहरामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्यानं निवडून आणण्याचं काम त्या भागातल्या जनतेनं केलेलं असल्यामुळे विरोधकाला वाटलं हे निवडणुकीमध्ये पराजय करणं कठीण आहे, त्यामुळे शॉर्टकट मार्ग अवलंबून त्याचा अर्ज आपण बाद केला पाहिजे, अशा प्रकारची विरोधकांना भूमिका घेतली आणि त्याच्यावर देखील या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी निकाल देऊन मला असं वाटतं की मात केली.
Shivsena पक्षाकडून अ, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार आणि Shivsena पक्षा पक्ष आणि इतर तुमचे जरी घटक पक्ष यांनी मिळून सोलापूर जिल्हा नाही तर महाराष्ट्रात संपूर्णपणे Shivsena पक्षावर वीसच्या वीस उमेदवार दिलेले आहेत. काय त्याचं त्याच्यामागचं काय गुपित काय त्याच्यामागचं?
या ठिकाणी मी कालच सांगितलं की कर्ण टी व्हीमध्ये पाहिला, पुस्तकामध्ये वाचला, पण प्रत्यक्ष या ठिकाणी बघायला मिळाला उमेश पाटील यांच्या रूपानं. दानशूर असा कर्ण आणि त्यानं या ठिकाणी आपली कवच कुंडली देखील काढून दिलेला इतिहास आहे. त्यामुळं घड्याळावर उमेदवार उभे न करता, कारण पुढच्या पार्टीचे आमच्या भाजपची पार्टी या ठिकाणी आहे, मशाल उबाठाची पार्टी आहे आणि हे सर्वच्या सर्व जागा एकाच चिन्हावर लढवत आहे.
काँग्रेस.
त्यामुळं आम्ही धनुष्यबाण देखील एकाच चिन्हावर लढवण्याचा निश्चय केला. आमची लढाई ही आता भाजपशी आहे. उबाठा तिसऱ्या नंबरला फेकला गेलेला आहे. उबाठाला एका वार्डामध्ये उमेदवार सुद्धा मिळाला नाही, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आमची लढाई थेट भाजपशी आहे.
माजी आमदार Rajanpatil यांनी नगर अनगर नगरपंचायतीत खूप नाट्यमोडी नाट्यमय घडामोडी घडल्या. शेवटच्या क्षणी जवळजवळ काल शेवटच्या दिवशी अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी उज्ज्वला थिटे पाटील यांनी अर्ज दाखल केला. या बाबतीत उमेश पाटील व तुम्ही आणि Shivsena जिल्हाप्रमुख चरण चौरे यांनी खूप मोठी लढाई दिली. वरपर्यंत खालच्या लेवलच्या अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांची तुम्ही सामना केला. काय त्याचं काय अनुभव असेल, काय सांगताल थोडक्यात तुम्ही?
या ठिकाणी माजी आमदार राजनजी पाटील यांचा विचार त्या ठिकाणी चुकला आहे. त्यांनी उज्ज्वलाताई थिटे यांना उमेदवारी अर्ज भरू द्यायला पाहिजे होता. उमेदवारी अर्ज भरला असता तर तो छाननीत टिकला असता का नाही त्याबद्दल माझ्या मनामध्ये खऱ्या अर्थानं शंका होती. पण आत्ताच्या तीन दिवसाच्या घडामोडीनंतर चौथ्या दिवशी फॉर्म भरला गेला. कशा पद्धतीनं फॉर्म गेला भरला गेला हे संबंध महाराष्ट्राने पाहिले. महाराष्ट्रातल्या प्रत्येक चॅनलवर बातमी दाखवली गेली, प्रत्येक चॅनलवर त्याची चर्चा चाली. बोल भिडो असेल, सकाळ असेल, लोकमत असेल, वेगवेगळ्या चॅनलनं देखील त्याच्यावर या ठिकाणी टॉक शो केला, चर्चा केली. मला अनगरकरांना या ठिकाणी विचारायचं आहे, तुम्ही जर फॉर्म त्यांना सन्मानानं भरू दिला असता तर एवढी थुतू तुमची या महाराष्ट्रामध्ये झाली नसती. आपण यामध्ये काय कमावलं आणि काय गमावलं शांतपणे आपण झोपल्यानंतर आपल्या लक्षामध्ये येईल.
ह्याच्या पुढच्या निवडणुका जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे किंवा इतर निवडणुका तालुक्यात असतील, त्या कशा पद्धतीनं तुम्ही लढणार आहात, सोबत तुमच्या कोण असणार आहे आणि तुमचा प्रतिस्पर्धी शत्रू म्हणून एक नंबरला कोण असणार आहे?
या ठिकाणी आमदार राजू खरे यांच्या नेतृत्वामध्ये उमेशदादा पाटील हे असतील, चरणराज चौरे असतील, म्हणजे Shivsena आणि राष्ट्रवादी अजितदादा हे सर्व मिळून जो ग्रामीणचा निर्णय ठरवतील त्यांच्या पाठीशी जाण्याची भूमिका आमची आहे.
जे वीस तुम्ही नगरसेवक दिले आहेत त्याच्यामध्ये तुमचे नगरसेवक उमेदवार पण चांगले सुशिक्षित आणि कमी वयातले उमेदवार म्हणून आज चर्चेत आहे, मीडियामध्ये पण खूप मोठी चर्चा आहे. तर प्रचार उद्यापासून सुरू होतोय, एकंदरीत बारा दिवस टोटल प्रचारामध्ये आहेत. कशा पद्धतीने प्रचाराची रणनीती असेल, काय प्लॅनिंग असेल?
या महाराष्ट्र राज्यामध्ये सगळ्यात तरुण उमेदवार या ठिकाणी कुमारी सिद्धी वस्त्रे यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे.
बी कॉम झालेली सिद्धी वस्त्रे आहे. शिक्षणामध्ये देखील टॉपचं तिला या ठिकाणी प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि या महाराष्ट्रात सगळ्यात तरुण उमेदवार देण्याचं काम शिवसेनेने या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं सर्व तरुण देखील त्या ठिकाणी सहकार्य करतील आणि या महाराष्ट्रामध्ये एक नवीन इतिहास या Mohol शहरातून घडणार आहे.
प्रचाराचं प्लॅनिंग काय असेल तुमचं? बारा दिवस राहिले जेमतेम.
वैयक्तिक गाठीभेटी घेणे, कॉर्नर सभा, जाहीर सभा याच्या माध्यमातून प्रचार केला जातो.